शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, नुकसानीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बांधावर. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यातील पंधरा लाख शेतकऱ्यांना पावसाचा फटका, तब्बल तीन हजार सहाशे पंच्याहत्तर गावे बाधित. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांच्या वारसांचा निधी बंद, मुख्यमंत्री शिंदेंनी दिलं स्पष्टीकरण. पुढली मोठी बातमी निघते, यवतमाळमधून पूरस्थितीमुळे शेतकरी त्रस्त, भाजप आमदार गौतमी पाटीलसोबत नाचण्यात व्यस्त. पुढली मोठी बातमी निघते, कृषी मंत्री धनंजय मुंडे बांधावर पाहणीसाठी गेले, पण गाडीतून पाऊलही बाहेर टाकलं नाही, शेतकऱ्यांच्या अंगावर वस्कन ओरडले, संजय राऊत यांचा गंभीर आरोप. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून लातूरला मुसळधार पावसानं झोडपलं, सोयाबीन आणि ऊस पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे सात लाख पस्तीस हजार शेतकरी बाधित. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात दोन दिवसात पावसानं बारा ठार, तीन जिल्ह्यात पाच लाख आठ हजार अडुसष्ट हेक्टर पिकांचं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, कृषी स्टार्टअपला प्रोत्साहन, सरकारकडून सातशे पन्नास कोटींचा निधी, कृषी फंडाची केली स्थापना, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, अक्षरशः मुख्यमंत्री शिंदेंच्या डोळ्यात पाणी, मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या अश्रूंवर मायेची फुंकर, जास्तीत जास्त नुकसान भरपाई देण्याची मुख्यमंत्र्यांची गवाही. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.